2014 पासून सातत्यानं मोदी शेतकऱ्यांना हमीभाव मिळायलाच पाहिजे अशी मागणी करतायत. गुजरातचे मुख्यमंत्री असताना एक जो कार्यगट निर्माण केला होता शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, त्याचा एक अहवाल मोदींच्या नेतृत्वाखाली तयार झाला आणि तो अहवाल नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना सादर केला. त्या अहवालात सुद्धा मोदींची शिफारस आहे की शेतकऱ्यांना किमान हमीभाव मिळणं गरजेचं आहे आणि तो मिळायलाच हवा. तेच मोदी गेले 10 वर्ष प्रधानमंत्री आहेत. या काळात शेतकऱ्यांचा काय फायदा झाला? तुम्ही इन्कम डबल करणार होतात, शेतकऱ्यांना हमीभाव देणार होतात, ते राहिलं बाजूला. ज्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी आम्ही लागू करू अशी प्रधानमंत्री मोदींची भूमिका कायम राहिली. त्यांनी त्या स्वामीनाथन यांना भारतरत्न दिला, पण त्यांच्या शिफारसी ते स्वीकारायला तयार नाहीत. हे ढोंग नाही तर काय आहे? आणि शेतकरी दिल्लीच्या सीमेकडे कूच करत असताना त्यांच्यावरती बंदुका रोखणं, तोफा रोखणं, रणगाडे रोखणं, लाठीमार करणं, त्यांना जखमी करणं हे प्रयोग सुरू असताना, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या जात असताना नरेंद्र मोदी परदेशामध्ये अबुधाबीच्या राजाबरोबर मेजवानी जोडतात. हा या देशातल्या शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा अपमान आहे.
तो सुप्रीम कोर्ट ने इलेक्टोरल बॉन्ड पे ऑर्डर।
सर, आपको लगता है कि मोदी इशू के आपको लगता है किसानों का हल होगा या फिर से जुमला रहेगा?